हाँ, बोलिए मैम, आज की घटना के बारे में मराठी बोलिए.
काल जे आहे तर अ, ट्रॅफिक पोलिसाच्या अंगावर गाडी टाकून अ, त्यांना गंभीर जखमी करून अ, जो व्यक्ती पळालेला होता, त्याच्या संदर्भात मी जे आहे तर पोलीस स्टेशन वेदांतनगर येथे दोन हजार दोनशे नऊ न नंबरच्या सी आरनुसार गुन्हा दाखल केलेला आहे. एकशे नऊ बी एन एसच्या सेक्शननुसार गुन्हा दाखल केलेला आहे. त्यामध्ये सदरच्या आरोपीला आम्ही अ, रात्री एक वाजता ताब्यात घेतलेला आहे. सदरच्या आरोपीला माननीय कोर्टासमोर हजर केले असता तीन दिवसाची पी सी आर त्याच्यामध्ये मिळालेली आहे आणि त्यामध्ये जे आहे तर सदरची मोठ अ, जी आहे ऑटोरिक्षा ती आम्ही जप्त करत आहोत. तरी स माझं जे आहे सर्व ऑटोरिक्षावाल्यांना आव्हान आहे की त्यांनी जे आहे अशा पद्धतीचे बेशिस्त वर्तन जे आहे शहरामध्ये करू नये. माननीय सी पी सर, माननीय D C P madam, D C P sir सगळे जे आहेत आणि ए सी पी सर यांच्या सर्वांच्या ह्याच्या यांच्यावर जे आहे अ, लक्ष आहे आणि जर अशा पद्धतीने बेशिस्त वर्तन करणार असेल तर त्यांच्यावर कडक शासन करण्यात येणार आहे.